आपण शेतकरी जसे त्या बैलांना ठेवलो ना, त्यांना खाणं पिणं त्यात बैल व्यवस्थित राहणार. आपण चारा टाकून दिला गेलं दोन दिवस टाकला नाही किंवा लक्ष दिलं नाही, बैलांची माती होतो. क्या बेटा क्या मजाक करता है, तो पैसा लगता नहीं, हम भूल जाए नहीं सब कर मगा कर
राम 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 राम.
ए पप्पू मारे मारना
बोल बोल ना बोल बोल. पोपट का तू असा सावरा काय नाही कपसती मग तू नको म्हणून जाऊ दे.
तुम्ही गपचूप दे मग. हा काय
नाही तुम्ही नका मग कपसती नाही नाही आव आव काय उजवा हात राव
नाही तू नको म्हणू भाऊ, तू नको म्हणू. एक एक एकवीस हजार रुपये मागता जाऊ दे. जाऊ दे. होय.
पानपळाला
जाऊ दे, काय पाच हजार रुपये करा.
तुम्ही बरोबर नाही बोलत, तुम्ही माहिती आहे. दोन शब्दात नाही जरा नाही मग तुम्ही सौदा करा माझं माझं विरामा माझं तुम्ही सौदा करा मग माझं नाही नाही
चौदा तर करणार पडेल हा एवढा
तुम्ही सौदा करा नाही. मी त्या म्हणे मी नाही म्हणलं नाही म्हणतो नाही
पत्ता पट्टी रुपये आता परत येणार नाही.
नाही नाही
पाहू ना राहिला काय
नाही ना
आता एक शब्द बोलणार नाही मी.
पाच मध्ये
विचारा नाही बरं का, विचारा नाही अजून.
घास मारायला घास मार घास मारा
अजून पप्पा करशे
घास मार
तू पाय ना मागला अशी जरा दाखवा बैल वर पडा दोन हजार पाय ना लाल बैल त्याच्या तुझे
होय कर मग
बोल कितला सांगा तुम्ही? मी पस्तीस सांगा लांबून सांगा फोन.
तू तेच सांग ना. आम्ही आम्ही पंधरा हजार पस्तीस सांग ना तू सांगितलं का
मी एक्केचाळीस सांगा जात मी तुले मी एक्केचाळीस सांगा जात तुले मा असं काही बी नाही सांगत.
पंचवीस हजार रुपये जाऊ दे,
कितला म्हणणार
ते जाऊ दे, मग मारतो ना नको ऐकू मार जाऊ दे मार.
नाही हो नाही वासरू दोन आदत वासरू आता सर्व कामनी बोलली त्यांनी. हा दुकानासाठी दुकाना मग मला सांगा गावाला नाही बुवा. तुम्ही किंमत करत ना तुम्ही नको मग नको मी तुम्ही काय किंमत नको ना मी तुम्ही मग मी तुमले काही सांगा ना मग ते तसं नाही सांगत तुमले माहिती आहे.
मी तर दूध होईल देणार नाही, मी तर दूध होईल मग करी
दुसरा सांगतो पन्नास हजार दे बस सांगा का सांग बरं तुम्ही.
बैल बता ना
हा एक हा
बोला ना ये कमी नाही मागायची याने गिरी पंजाब रुपया शब्द रुपयाने गिरी पंजाब सांगितलं नाही मी सांगत फक्त हा म्हण फक्त हो म्हण.
नको मला
हा बरोबर आहे ना. किंमत व साठ पासष्ट हजार रुपये किंमत येऊन देणे असे काय चालू राहत?
तू मेटल दर्शी
साठ पाच हजार तुला दांड्या कवडाली काही
मग पस्तीस
तू मेटल दर्शी
तुला दांड्या कवडाली कोणता तुला दांड्याला त्यांना मला वीस हजार द्यावा फक्त.
चाळीस हजार रुपये, पस्तीस चाळीस हजार रुपये झाले इथे मग.
तू कवडाली पस्तीस चाळीस, मला वीस हजार द्यावा तुला दांड्याला.
बस
जर तुला कडून वीस हजार एकवीस हजार मागा तर तो मला सांगा तुला दांड्याला. तू कवडाला बिकता तू चाळीस लीक तीस लीक पस्तीस लीक वीस लीक कवडाला तुला मागावली तुनाकडून बस मागावली मी तुनाकडून.
ओ शेठ राम राम. हे बाप्या
नाही हो काका बस.
बस
राम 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 राम. नाही दे बाबा परत पावा नाही मावडा आदत होय मावडा
काय काय नाही गोरा
काय
भाऊ का हो, सौदाचं काय झालं?
नाना काही नाही सांगत नाना
चालू आहे सौदा चालू काय होईल काय होईल बोल. सव्वीस हजार म्हणून काय कितला सांग तू कितला सांगा एकतीस हजार हे आता कदा घ्या नाही मग
मी सांग
काही दूर नाही जाणार तुम्हाला नाही करी
आता बोला सांगायचे मी तो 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 पान तर तो ना पुढे तो बोलत नाही बा आणि हा आणि तू काय टाक मला बोलतो
आपण मला घर बोल बसतील ना मागला तुम्ही नाही म्हणा नाही नाही म्हणा ते तर नाही म्हणत तो
ए इकडे रे धर, ए इकडे चल बोला त्या बी सोड
या तिकडे फोन चालू राहते बी सोनेव
ए धर धर इकडे धर
सव्वीस हजार सांगतात मी.
धर इकडे. हा तोच भर देणार.
हा पाहू
धर आता आहे आता आहे सोनू आता आहे.
दे रे जाऊ दे रे दे रे दोन दोन ते फिरायला आम्ही
धर इकडे धर इकडे धर.
काय नाही हो का जनावर नाही चालणार.
तू धर पटलं तर घेणार काय सांगाल तू?
अरे पटकन द्या म्हणा भाऊ.
मी एकवीस हजार सांगितलं.
जाऊ दे हो.
ते जाऊ दे, एवढं लांब गाव कर गाव कर बैल बदला आणि सत्तावीस हजार.
जाऊ दे बाई
बैल छाट्यावर आहे त्याच्या
जाऊ चांगला शरीर
त्यांचा बैल देऊन हा कितीला घेतला?
स- सव्वीस
सव्वीस हजारला, सत्तावीस
सत्तावीस सत्तावीस
सत्तावीस सत्तावीस
हजारला.
तो इशारा धरला त्यांनी. त्यांनी मी जाईल
नमस्कार, तुमचं नाव सांगा.
काढा
पोपट मांगू आहे
हा बैल कोणी घेतला आणि कोणाकडून घेतला?
चंद्रबाबू करून घ्या
चंदूभाऊकडून घेतला. आणि कोणी घेतला? त्यांचं गाव काय?
गुंजाळा
गुंजाळनगर
नाव सांगा तुमचं.
गुंजाळ नगर
सागर दिनकर जाधव,
सागर दिनकर जाधव. गाव कोणतं?
गुंजाळनगर देवळा देवळा देवळा.
तालुका? तुमचा पहिला बैल देऊन हा कितीला घेतला?
सत्तावीस हजार रुपये किलो
तो बैल किती दाती आहे?
चार जाते
चार दाती. हा किती दाती आहे?
बिगर जाते
हा बिगर जाते
हा तुम्ही सिंगल घेतला का जोड लावणार आहे?
नाही जोर लावणार.
जोड लावणार. बैलाला असं चालवा ना थोडं.
घे भरपूर
मुलाखत गिराणा त्याची.
आलो इकडे.
हळू दाबे, हळू दाबे, मी पुढं फुटू. जवळ जवळ धरा,
राहू द्या जवळ.
जवळ धरा का
नाता चेहरा चेहरा चेहरा.
शेरा का
काका, बैलाची माहिती सांगा थोडी.
याच्यामध्ये जाती असतात, ही शंकेश्वरी जात
शंकेश्वरी जात. अजून थोडी माहिती सांगा आपल्या शेतकरी बांधवांना.
की बा शेतकरी असं आहे, एक सगळं शेतीवर अवलंबून असतं. आपण शेतकरी जसे त्या बैलांना ठेवलो ना, त्यांना खाणं पिणं तर बैल व्यवस्थित राहणार. आपण चारा टाकून दिला गेलं दोन दिवस टाकला नाही किंवा लक्ष दिलं नाही, बैलांची माती होते. बैलांना खाऊ घातलं म्हणजे आपल्याला खाऊ घातलं म्हणजे आपण टिकणार. असं जनावरचं पण नसतं. कोणतं का असे ना,
या बैलाला आत्तापासून खुराक लावल्यानंतर हा पुढे दहा वर्ष कामात येईल. आता दुधाचं दात वासरू आहे.
हा दहा वर्ष चालणारा दिवस सुद्धा दिवस चालणार वस्तू.
अ, खुराकचं काय सांगत होते?
आता हे दुधाचं दात वासरू आहे, अजून दुधात दात लाव
दुधाचं आहे का?
दूध नाही त्याला, दूध ते
हां हां.
हा अजून दात लावलेलं नाही.
दूध दुधाचे जाते, एक दात बिन दोन दात बिन
आत्तापासून याला खुराक लावल्यानंतर हा कमीत कमी दहा वर्ष पुढे आपल्याला कामात येईल.
पुढं चालायला.
म्हणजे शेतकऱ्यांनी असे बैल घेतले तर मग अ,
पुढं आपल्याला दहा दहा वर दोन पाच
मग ते
पाच दहा वर्ष बैल घ्यायची गरज
वर्ष कामात येतो.
नाही, पण त्याला खुराक राहिली तर
येणार नाही.
तर
ना, टापू खाऊ घातलं ना ते मग
हां, खुराक तसं त्याला खाऊ उपयोग घातला तरची गोष्ट वेगळी.
हो, धान वगैरे सरकी पेंड मका बरडा असं काही खाऊ घातल्यावर.
दान वगैरे सगळ्या गोष्टी. जसे लहान मुलांना आपण खाऊ घालतो तर त्याचं शरीर म्हणतं, असं याचं असतं.
काका, काही शेतकरी बांधवांना आहे ना बैलाची माहिती लागते. एखाद्याच्या बैलाचा पाय लंगडा होतो, एखाद्याचा बैल बसून जातो, तर त्यांना तुमच्याशी बोलायचं असतं, तर तुमचा फोन नंबर सांगून द्या ना.
हां, मला तोंडी सांगता येत नाही हो.
तोंडी सांगता येत नाही का?
नाही नाही,
चालेल चालेल, मी
अठ्ठ्याहत्तर
हे बाय बा, हे बाय
व्हिडिओमध्ये इथं ॲड करून देईल.
अठ्ठ्याहत्तर आठशे ब्याऐंशी अठ्ठ्याहत्तर चारशे बावीस अठ्ठ्याहत्तर आठशे ब्याऐंशी अठ्ठ्याहत्तर चारशे
हां, पुढे सांगा, परत एकदा सांगून द्या.
पुन्हा ते जाणार
बावीस.
बैलांना काही प्रॉब्लेम आला तर या नंबरवरती फोन केला तर चालेल. हां.
जातो जातो म्हणजे ते देता बदलून असं.
अ भाऊ या ना याकडे ना.
नाही झाली मुलाखत झाली आमची,
मुलाखत का?
आम्ही मुलाखत दिली ना भाऊ. नाही,
वय विचार म्हणजे वय किती आहे दादा तुमचं?
माझं शहात्तर वय आहे. नमो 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 नारायणा नमो नमो हरि ओम नमो भगवते वासुदेवाय परमात्मा हरि ओम नमो सत्य. त्याचा अर्थ काय झाला मला या सांगू टाका. नाही येणार भाऊ, नाही येणार, सांगणारे पागल करता तुम्ही.
चला बाजू बाबा, तुम्ही बाजू बाजू.
मित्रांनो, हे प्रसिद्ध नामपूरचे व्यापारी श्री चंद्रकांत सोनवणे यांची दावण यायलाच पाहिजे. संधूभाऊंकडे क्वालिटीचेच बैल असतात, तुम्ही हे बघू शकता. चार चार दात आहे काय?
हो, चार चार दाती. ए
ते बाकीचे दुधाचे दात बारीक असतात बरं का, दुधाचे दात बारीक असतात,
रोशा आज त्या गोरबा पतंग रे
दुधाचे दात बारीक.
बारीक असतात.
गाड्या जायचे तडेच थांब. हे चार चार दाते दादा, हे बघा, यांनी चार दातचे पाडू सहा दाते पुण्या काढल्या.
हे मोठे दात आहे ना, हे पक्के झालेले आहेत असं आहे.
हा चार दाते, यांनी चार दातचा सहा दात झाला.
नामपूरचे प्रसिद्ध व्यापारी श्री चंदूभाऊ यांची दावण.
हा तेच सांगा.
हा चार दात तो सहा दात.
हे चार चार दाते बैल.
हा चार दात.
सोड अरे रोश- राहुल मोकळा कर या दोन. रोशन धर त्या दोन बेड. ज्यादा ज्यादा.
चल बाजूल.
ते बिल तयार करून ठेवलं, दोन एक दोन माझं बी येणं झालं नाही आणि देतो चला मी तुम्हाला आज.
हे चार चार दाते बैल आहेत. आता आपण बघू कुठले शेतकरी बांधव ही बैलजोडी घेतात.
तिकडे जाऊन करा बस, तो अशा हो
मित्रांनो, बघू शकतात चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत. शेती कामाची सगळी गॅरंटी, मारणार नाही, बसणार नाही.
अरे तेवढी पावती करते त्या पोपट बोलते दोन्ही करते.
काही नाही माझं ते जवळ त्यांना माया असते, असे माणसाचं केलं का ते ते सांगतात. आपल्याला असं वाटतं की मारणारा बैल असं उचलून फेकून देतो, असं नाही येत तो.
चला, आपले काका काय म्हणताय आपण बघू.
ए काका काय म्हणता रे?
नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. नाम सादिक शेख.
सादिक शेख, नामपूर,
हा, नामपूर, म्हशी बैलांची व्यापारी.
म्हशी बैलांचे व्यापारी.
हा, चौऱ्याण्णव एकवीस पन्नास एकाहत्तर पंचवीस.
तुमचा फोन नंबर सांगून द्या. शेतकरी बांधवांनो, यांच्या फोन नंबरवरती तुम्ही फोन करून यांच्याकडून बैलांची तसेच म्हशींची अधिक माहिती तुम्ही विचारू शकतात.
हा हा, नाही थांबा, पाऊस पडून राहिला त्याच्यामुळे फार मंदी आली बुवा असं.
तुम्ही आता पावसाचं काय म्हणत होते? हो ना, हो ना, आपल्या नाशिक जिल्ह्यात खूपच पाऊस कमी आहे.
हा हा, पाऊस नाही ना, त्याच्यामुळे फार मंदी आलेली आहे. त्याच्यामुळे कोणी घेत नाही माल, बघून निघून जाता, बघून निघून. चारायचा फार मोठा प्रश्न आहे.
हो ना, हो ना.
हा, आता आमच्याकडे तीन चार म्हशी आहेत.
आता तुमच्याकडे किती म्हशी आहेत? दाखवा ना म्हशी.
चला या
म्हशींची पूर्ण माहिती सांगा, गाभण वगैरे किंवा जनली असेल ती पण माहिती सांगा.
शूटिंग या, म्हणजे शूटिंग घेऊन ये. हे बघा,
ह्या म्हशी आहेत का?
आहे म्हशी आमच्या. पंधरा दिवस झाले, चारा पाण्याची फार दिक्कत आहे. कोणी शेतकरी घ्यायला तयार नाही, बघून निघून जाता. फार मंदी आली त्याच्यामुळं.
हम्म, हम्म, हम्म. आता ही म्हैस गाभण आहे का?
गाभण म्हशी आहे.
याची किंमत किती
आता आम्ही एक नव्वद हजार सांगतो, कोणी पन्नासला मागतो, कोणी साठला मागतो.
आणि हिची किंमत किती?
याची सव्वा लाख सांगितली.
कितवं जाव पैसे येणं?
हिने तिसरं जापश आहे.
ती तिसरं जाव पैसे काय? आणि हिनं किती वर्षे?
हा, हिने तिसरं.
तुम्हाला तुमच्याकडे किती म्हशी असतात?
आमच्याकडे चार पाच म्हशी असतात, काही पाड्या असतात, काही बैलांचं व्यापार.
आज किती बैल आहेत तुमचे?
आज बैल या सर्व म्हशी पाड्या आहेत, कोणी घ्यायला तयार नाही, पाऊस पडून नाही राहिला त्याच्यामुळं.
म्हशी पाड्या आहेत का?
हा, चाराचा फार मोठा प्रश्न आहे.
पाऊस पडत नाही त्याच्यामुळे मंदी आहे.
हा, पाऊस पडला असता ते आम्ही.
शेठ नमस्कार,
हां,
हा
तुमचं नाव सांगा,
मोहसिन शेख.
तुमचा फोन नंबर सांगून द्या.
चौऱ्याण्णव एकवीस साठ एकोणपन्नास त्रेसष्ट.
आपल्या शेतकरी बांधवांना जर तुम्हाला काही माहिती विचारत विचारायची असेल तर तुम्हाला ह्या नंबरवरती शेतकरी बांधव फोन करतील.
हा
तुमच्याकडे आता दावणीला बैल आहेत का म्हशी आहेत?
पहिले आहे पहिले.
या पायड्या आहेत का?
हा, वाळू पाड्या आहेत, हे शेतकरीचे कामाचे आहेत. हो, कोणी घ्यायला तयार नाही.
जोडा करली जाते पन्नास हजार.
हा, वाळू पाड्या आहेत त्या, चांगल्या पाड्या, जातीवंत जाफर पाड्या आहेत, कोणी घ्यायला तयार नाही. पाऊस पडून राहिला त्याच्यामुळं आम्ही विकायला हो तयार आहोत, पण कोणी बघून नाही राहिला.
ह्या पायडींच्या आपल्याला म्हशी तयार करायच्या आहेत मोठ्या, तर यांचं खानपान कसं करावं लागतं?
हा, तयार करायचं म्हशी यांचं खानपाना शेवट आज कोणी घेऊन नाही राहिला, त्याच्यामुळं आम्ही थोडं थोडं अन्न काही चारा पाणी करू राहिलो त्यांना. जर लोक काय म्हणतात, पाऊस चांगला पडला ते आम्ही घेऊन जाऊ बुवा असं.
आता किती एक आता कित्येक शेतकरी बांधवांचा असा गैरसमज होतो की अशा घरच्या पाड्या ठेवला की त्या गाभण राहत नाही, हे खरं आहे का?
नाही नाही नाही, ते खोटे आहे.
हो, नाही नाही, व्यवस्था पाहिजे, व्यवस्था व्यवस्था पाहिजे, लगेच पाहिजे.
व्यवस्थाच ठेवायला पाहिजे त्यांनी. व्यवस्था ठेवली नाही ते काय आहे?
म्हणजे सांभाळ चांगला केला तर
काय मग लगेच माझं
लगेच लागून जातं.
गाभण राहू शकते,
हे बाई बी शेतकरी आहेत, हे इटायची आहेत, यांना बी सर्व अनुभव आहेत, त्यांच्या म्हशी.
लगेच माझ्यावर येते. हां, लगेच माझ्यावर येते. फक्त खाना पिणं चांगलं पाहिजे.
हां, व्यवस्था ठेवावं लागते त्यांची.
व्यवस्था ठेवायला पाहिजे.
आपण कसं अंग अंग तोंड होतं, खानपेन करतो, सर्व व्यवस्था ठेवतो, त्याच्यामुळे त्यांना सांभाळून काहीतरी भेटतं आपल्याला सांभाळून असं.
शेठ, तुम्ही हा व्यापार किती दिवसापासून करते?
बाबा वीस तीस वर्षे झाले.
तीस वर्ष का?
हां
जुना लेकरं पाहिजे.
तुम्ही मालेगावच्या बाजारमध्ये बी असता का?
हां, मालेगाव बाजारमध्ये काय.
चालू करा का तो ते मालेगाव ना चक्कर सांगा.
नाही नाही, ते नाही, ते नाही सांगा, काय सांगा.
शेठ, तुमचं नाव आणि फोन नंबर परत सांगून द्या.
चौऱ्याण्णव एकवीस पन्नास एकाहत्तर पंचवीस, सादिक शेठ नामपूर, म्हणजे बैलांचे व्यापारी.
ठीक आहे शेठ, धन्यवाद.
धन्यवाद.